तर अण्णा मी काय म्हणतो आता आपलं आता शेत लावून झालेलं आहे तर चिखलधुनी हा प्रकार काय नक्की काय हो अण्णा
हा. अहो चिखलधुनी म्हणजे कसं माहिती आहे आपलं हे आता आपण लावणी लावतो ते लावणी लावून झाल्यावर आपण अं, शेती संपते आपली म्हणजे लावणीचा भाग संपतो
हा बरोबर. हा हा
लावणीचा भाग संपतो त्याला चिखलधुनी म्हणतात.
आणि मग चिखलधोनी म्हणतात मग चिखलधोनी झाल्या करायच्या वेळेला काय असतं आपण बैलांच्या पाठीवर हात मारायचा त्यांना तेल बिल लावून असं मॉलिश करायचं
हम्म. हा. म्हणजे त्यांनी जे काय आपल्या सहकार्य केले त्याचं आपल्याला एक काहीतरी आभार
हा
हा हा
म्हणून
हा.
हा
त्यांना भाकरी घालायची त्यांना ब- असे आपण गोळे तयार करून त्यांना ते घालायचे आणि पाठीवर हात मारून त्यांना सांगायचं आपलं लावणीचं काम संपलेलं आहे
हम्म.
संपलेला आहे
हम्म
हम्म. याला आपण चिखलधुनी असे म्हणतो आपण
चिखलधुनी पण याचे काहीतरी एक आपलं
हम्म. नांगर वगैरे चिखला धुवायचा चांगला व्यवस्थित त्यांची मग चिखला नांगर मग धुवून मग तो खोलून ठेवायचा परत हा पुढच्या वर्षी व्यवस्थित तो परत झाला पाहिजे ना नाही तर मग काहीतरी हे लागतं काय लागतं
हम्म. म्हणजे पुढच्या वर्षाला व्यवस्थित उपयोगाला येईल असा हम्म.
गंज लागू नये म्हणून
हा
हम्म तिथे पूर्ण जेवण असतं का आपलं आधीच्या
हो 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 जेवण जेवण असतं जेवण
हो हो
आता या सगळं आपलं शेत लावून झालेलं आहे त्याच्याबद्दल काहीतरी जेवण असतं काय
हो एक जेवण असतं म्हणजे कसं म्हणजे आपली शेती पूर्ण झाल्यावर कसा थोडा
हा
एक आनंद असतो आनंद असतो बरोबर
आनंद थोडा असतो ना तो थोडा की आपलं थोडं शेत लवकर लावून झालं याच्यासाठी आपण हे नियोजन करतो आपण
हम्म. इकडे मुकुंद अण्णा मुकुंद काय हो
नाही बरोबर आहे त्यांचं म्हणणं पण ते बरोबर आहे. ते म्हणतात ते पण बरोबर आहे हा तर ते नांग- नांगरी पण त्या दिवशी खुशीत असतो पूर्ण ब- शेती
हा बरोबर.
मग त्याला नांगराला पण तेल लावावं लागतं
झालेली असते ते ते शेती झालेली असते
हम्म.
है ना नांगराला तेल लावता ना
आणि हा तो नांगरी पण थोडासा त- त- लावणारा त्याच्यातला असला ना समजा
हा.
तेल लावणार असला तर त्याला पण तेल लावतात नांगराला
हा
सांगा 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 सांगा. म्हणजे त्याचा पण एक खुशीचा आहे का माझं शेत लावून झालेलं आहे
हा खुशी असते ना बा माझे मी आज माझ्या बैलांचं शेत पुरं हम्म
आता मी आता ब- शेतीतून मोकळा झालो असं
बरोबर बरोबर
त्याला अंमल म्हणतात अंमल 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 आहे ना हे पेय कसं असतं माहिती आहे थोडं आता या थंडीतून थोडं मारलं ना की थोड्या माणसाच्या अंगात थोडी एनर्जी येते
आम्हाला हा
तरतरी तरतरी तर नाही नाही तरतरी
याला एनर्जी ड्रिंक असं म्हटलं जातं तर तरी
पण मी काय म्हणतो पहिले पहिले शे- अं, बैल वगैरे होते म्हणून आपण ते चिखल धुनी करायचो आता बैल नाही तर काय कसं काय करणार मग
आता बहीण नसते तरी पण आता आहे ना तेच तरी पण कसं माहिती आहे लास्टचं म्हणजे असं शेती झाल्यावर जेवण असं थोडं क- करतात की थोडंसं एक
हा
कसं कोंबडा मग चिकन वगैरे जेवण असतं मग संध्याकाळचं
मनोरंजन असतं थोडं. हं.
हा.
चिकन वडे भाकरी बिकरी काय असं काही ना काय असतं
मग बा आपली चिखल दुनिया झाली आज आपलं शेत संपलं असं
हम्म आता मी गेले चार वर्षाला सिंधुदुर्गामध्ये शिकायला होतो तर
असं
हा.
तिकडे काय होतं माहिती काय आता भात शेती लावून झाली ना तर तो शेवटचा मूठ असतो ना तो असा नेऊन तुळशीच्या ह्याच्यात मुदत लावतो ना तुळशीच्या ह्याच्यामध्ये
हा. हा. हा अच्छा
मध्यावर मध्यावर लावतात ते.
हा तर त्यांची ती पूर्वी परंपरा चालू चाललेली आहे त्यांची.
हा बरोबर हा हा.
ते कशासाठी
बरोबर
शेताच्या मध्यावर येऊन तो उभा
लावलं जातं
हे कशी प्रत्येक गावची प्रत्येक हे
करायचा.
नाही नाही त्याच्या मागं पण एक त्यांचं कारण आहे काय की आता पूर्वी कसं शेत लांब असायची लोकांची ना मग काय करायचं आता हा तुळशीचा मोठा त्याला जी घरातली असायची ना सौभाग्यवती ती मग तिला पाणी घालायची म्हणजे ज्यावेळी ह्याला आता समजा अं, काय ते आपलं तो आपलं हे आलं पो- पोटरी फुटली किंवा भात जमला आलं ना हा लोंबे आल्या की मग त्यांना कळायचं की बाबा आता आलेला आहे आता आपलं शेत कापणी झालेलं आहे हा त्यांच्यामध्ये ते तिकडे आहे म्हणजे पद्धत
पण बरोबर हा हा पाणी घालायची बरोबर हा हा लोंब लोंबी आल्या हा हा. शेत आपलं कापरे आलेला बरोबर
ते एक
ती
बरोबर
अं, त्यांच्या तुळशीच्या रोपावरून माहिती पडतं हा बरोबर
हा माहिती म्हणजे पूर्वी शेत लांब होती ना लोकांची त्याच्यामुळे कसं प्रत्येक वेळी जाणं काय पॉसिबल व्हायचं ना तिकडे अशी तिकडे पद्धत होती म्हणजे अजून तिकडे आहे त्यांच्याकडे पद्धत.
हम्म. नाही व्हायचं बरोबर हम्म. बरोबर नाही बरोबर.
हे ते तिकडे महेश गवारी बसलेले आहे टोपी घालून.
त्यांना पण जरा विचारा काहीतरी हो
त्यांना विचारा ना थोडं काय त्यांच्याकडे काय असलं ना गा- ते गा- गावामध्ये राहणार आहे जास्त.
खजिना खजिना कुठला?
हो गाणं म्हणा काहीतरी मुखावर ना हो.
इ- इथले स्थायिक आहेत गावचे स्थायिक आहेत.
हो काहीतरी गाणं लावा एक मस्त की
गाणं म्हणजे कसं पण म्हणजे आपल्या लोकांना त्यांनी काही दा- दाखवलेलं नव्हे ते काय माहिती काय त्यातलं म्हणण्याचं काही गाणं आहे आपल्याला काय येत नाही त्यातलं म्हणजे
हा. तरी त्याचं लावा एक मस्त की
थोडंफार.
घ्या घ्या.
बकरू उच्च कोंडी नाही गो उचलेल्या साहेबाचं तारून दुधाय साहेबाच्या तारवाला फुटेल ताटव त्यावरून बैसून आले गणपतीचं नातू गणपतीच्या नातवाला केलं दुपाराती केला दुपाराती कापूर लावती तुपाच्या वासाला सर्व येती.